तुमच्या काळात टप्प्यात आले नसतील. पाठीमागच्या काळामध्ये शासनाने ऑलरेडी सकारात्मक निर्णय, टप्पा अनुदान देण्याचा एक निर्णय झाला, त्याची अंमलबजावणी पण झाली. आता हा दुसरा परत टप्प्याच्या संदर्भातला निर्णय पाठीमागच्या काळात झालेला आहे. आता त्याच्या अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये मी यापूर्वीच विशद केलेला आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी संवाद होईल आणि त्याच्यातनं त्या ठिकाणी निश्चितपणे मार्ग निघेल. परंतु आदरणीय जयंत पाटील साहेबांना हे पण ज्ञात आहे, किंबहुना आता जे कोण या विषयाच्या संदर्भात बोलू इच्छित असतील आणि तुम्ही जे सांगितलं की माननीय चीफ जस्टिस साहेबांनी अध्यक्ष महोदयांना एम्पॉवर केलेलं आहे, तर शेवटी आपला देश नियम, कायदा, घटनेवर चालतो. या संदर्भातला जो काही नियम आहे त्या नियमाप्रमाणे शिक्षण संस्था चालकांची पण जबाबदारी आहे. जोपर्यंत आता 20% जर ते टप्पा मिळत असेल तर 80% पगार त्या शिक्षक बांधवांना देणं ही संस्था चालकाची पण जबाबदारी. मी फक्त नियम सांगतो, म्हणजे आपण संस्था चालक आहात तर एक जस्ट माहिती करता मी फक्त आपल्या निदर्शनास हे आणून देतो.
पुढे जाऊया आता खूप.